गोमेद हे राहू ग्रहाला रिलेट करणारे रत्न मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार राहूचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आणि जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी हे रत्न परिधान करण्याचा सल्ला दिला जातो. आपण गोमेद रत्नाबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रथम म्हटलं म्हणजे गोमेद रत्नाचे स्वरूप. याचा रंग मध किंवा गोमूत्रासारखा विटकरी, लालसर किंवा तपकिरी पाहायला मिळतो. श्रीलंका येथील गोमेद सर्वात उच्च दर्जाचा मानला जातो. चांगला गोमेद, ओरिजिनल गोमेद पारदर्शक असतो आणि त्याला आतमधून एक वेगळ्याच प्रकारची चमक असते. त्यासोबतच जाणून घेऊया गोमेद परिधान करण्याचे फायदे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहूची महादशा किंवा अंतर्दशा चालू आहे त्यांच्यासाठी हे रत्न खूप फायदेशीर ठरते. भीती, चिंता आणि गोंधळलेल्या अवस्थेतून बाहेर येण्यास मदत करणारे रत्न. राजकारण, वकिली किंवा सरकारी कामात असलेल्या लोकांसाठी हे रत्न फार प्रगतिकारक आणि फायदेशीर ठरते. तसेच पोटाचे विकार आणि त्वचेच्या समस्यांपासून आराम मिळण्यासाठी हे रत्न फायदेशीर आहे. आता हे रत्न कोणत्या जातकांनी परिधान करावे ते बघूया. ज्यांची रास कुंभ किंवा मकर आहे, म्हणजेच शनीची रास, त्यांच्यासाठी हे रत्न अनेकदा शुभ ठरते. ज्यांच्या पत्रिकेत राहू केंद्र किंवा त्रिकोणामध्ये शुभ स्थितीमध्ये आहे त्यांनी हे रत्न परिधान करावे. त्यासोबतच ज्योतिषीय सल्ल्याशिवाय गोमेद कधीही परिधान करू नये, कारण राहूचे रत्न चुकीच्या पद्धतीने परिधान केल्यास नुकसान देखील पाहायला मिळू शकते. आता आपण जाणून घेऊया या रत्नाला परिधान कसे करावे. जर तुम्ही हे रत्न परिधान करण्याचे ठरवले असेल तर गोमेद साधारणपणे चांदीमध्ये बनवून घालावा. हे रत्न उजव्या हाताची मध्यमा म्हणजेच मिडल फिंगर मध्ये परिधान करावे. हे रत्न शनिवारी संध्याकाळी किंवा राहू काळामध्ये ओम राम राहवे नमः या मंत्राचा जप करून त्याचा अभिषेक करून ते धारण करावे. हे रत्न खरेदी करत असताना घेण्याची काळजी, रत्नावरती कुठेही क्रॅक, तडा व किंवा काळे डाग त्या ठिकाणी नसावे. नेहमी लॅब सर्टिफाईड रत्न खरेदी करा, कारण मित्रांनो बाजारामध्ये जापनीज चाइन चीनच्या माध्यमातून बरेचसे ग्लास कोटेड खडे हे जे काही आहे तर हे खडे त्या ठिकाणी वापरले जात आहे. जर काही तुम्हाला जेन्युइन क्रिस्टल पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आपण भारतभरामध्ये कुठेही ऑर्डर आपली पुरवू शकतो. एक महत्वाची गोष्ट गोमेदसाठी अजून एक सांगायची अशी आहे, गोमेद रत्न कधीही माणिक, मोती किंवा मुळा सोबत परिधान करू नका, कारण त्यांचे गुणधर्म एकमेकांच्या विरोधात असतात. प्रसाद राजहंस, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. धन्यवाद.